नमस्कार मंडळी, विविध क्षेत्रातील प्रशिक्षणासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला आवाहन करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांमधील नवसंकल्पांना चालना देणे, महाराष्ट्रातील ग्रामीण उद्योगांचा शोध घेणे, अशा विद्यार्थ्यांचे स्टार्टअपचे स्वप्न साकार करणे व त्यांना स्थानिक पातळीवर व्यासपीठ उपलब्ध करणे हे महाराष्ट्र स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंज या उपक्रमामध्ये प्रमुख वैशिष्ट्य असल्याची माहिती कौशल्य रोजगार मंत्री यांनी दिलेली आहे. राज्यातील ग्रामीण तसेच निमशहरी भागामध्ये खूप कल्पक विद्यार्थी वर्ग आहे. त्यांच्या नवसंकल्पांना मूर्त स्वरूपात देण्यासाठी महाराष्ट्र स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंजचे आयोजन करण्यात आले होते. याद्वारे विद्यार्थ्यांच्या नवसंकल्पाचा राज्याच्या विकास प्रक्रियेत लाभ घेता येणार आहे. राज्यातील 285 जिल्हास्तरीय विजेत्यांना प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सन्मानित करण्यात आले. मुंबई उपनगरामध्येही विजेत्यांचे उद्योजक नवउद्योजकांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता यांनी अभिनंदन केले. हा उपक्रमाचा दुसरा टप्पा असून तिसऱ्या टप्प्यात 36 जिल्ह्यातील निवडलेल्या विद्यार्थ्यांना 285 उद्योजकांना पुढील एका वर्षासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीकडून इन्क्युबेशन ॲक्सेसरीज सहाय्य मिळेल. त्यानंतर राज्यस्तरावर 10 विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन चौधरी याही त्यावेळेस उपस्थित होत्या.